बघा आमच्या ध्रुवीतला कसं चाललंय त्याचं खेळणं. ध्रुवीत हाय बोल सगळ्यांना. हाय, काय करताय सगळेजण? No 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 no. बघा आमच्या ध्रुवीचा कसा धिंगाणा चाललाय. अरे अरे अरे, हळू हळू हळू. दादू चला, मी पसारा आवरते आणि पसारा आवरताना आमचा दादू कसा मदत करतोय बघा आता. चल दादू. ए ध्रुव, ध्रुवीत हे बघ इकडं. आमच्या ध्रुवीतला गाड्या खूप आवडतात. ध्रुवीत दिवसभर गाड्या खेळण्यातच राहतो. दादू दाखव तुझी गाडी. हे बघा, ही व्हील्स ऑन the बस मध्ये कशी गाडी असते तशी आमच्या दादूची गाडी, येलो कलरची. दादू हे बघ इकडे बघ, तुझी गाडी दाखव. दादू आपण गाणं म्हणायचं, व्हील्स ऑन the bus म्हण. चला. The wheels on the bus go round and round. तुला येतं का म्हणता? दाखव. कुठे चालली दा दादूची गाडी? दादूची गाडी कुठे चालली आहे? दादू बेबी कसं रडतं? बेबी कसं रडतं? असं रडतं. मग मम्मा कशी म्हणती? अशी मम्मा. हा. The wheels on the bus go round and round. दादू हे बघ, काय म्हण? पापा का पैसा, मम्मी की रोटी, दादा का चष्मा, दादी की बिंदिया, मम्मी का बेटा गोल मटोल. दादू हत्ती कुठे आहे? याचा दिवसभर असं खेळणं चालू आहे. त्याच्या गाडीला तो सोडतच नाही अजिबात. बघा दादू, कूलरकडे जाऊ नको बाळा. हे बघ पसारा आवरायचं. चला दादा, पसारा आवरायचा ना आपल्याला. चला पसारा आवरा. धुतलेल्या कपड्यावरती असे उभारतात का दादा? धुतलेल्या कपड्यावरती नाही उभारू असं. अरे दादू, ते पसारा आवरायला सांगितलं मी तुला. हा मग तो त्याच्यावरती बसला दादा. काय हा?
आता घ्या, पसारा झाला माझा आवरून. सगळ्या धुतलेल्या कपड्यावरती झोपून टाकलं यांनी. दादा, तुझ्या हातात काय आहे? हातात काय आहे? हेलिकॉप्टर. म्हण बरं हेलिकॉप्टर. हेलिकॉप्टर. बर बर बर. हेलिकॉप्टर तुम्हाला म्हणता येतं का हेलिकॉप्टर? आमच्या दादाला म्हणता येतं हेलिकॉप्टर. बघू दादा. दादा, तुझ्या गाड्या काढ चल. गाडी कुठे आहे तुझी? काय म्हणताय सगळेजण, कसे आहात? खूप दिवसांनी लाईव्ह आले मी. बरे आहेत का सगळेजण? कुठून कुठून लाईव्ह आहेत सांगा बर. खूप दिवसांनी लाईव्ह आले, इतक्या दिवसात जमलंच नाही. कशा आहात सगळेजण? आमच्या दादू आज खूप दिवसांनी चांगला मस्त खेळतोय, म्हणलं मग आता लाईव्ह यावं. लोळून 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 काम चाललंय आमच्या दादाचं बघा. त्याला पसारा आवरायला सांगितला होता, पण त्याचं काय चाललंय? ध्रुवीत, ध्रुवीत, बघू. कोणाच्या घरी असं होतं बर? आपण पसारा पसारा आवरायला घेतला आणि मुलं काही आवरूच देत नाहीत. ओ बाळा, इकडे इकडे इकडे. नाही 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 नाही. चिव, काय खायचं तुला? हम्म काय खायचंय सांग बरं मला. काय खातो? Wheels on the bus. The wipers on the bus go. The motor on the bus go.
Rum, rum, rum.
Ah, the people on the bus go
Up and and
up and down. The doors on the bus go
up, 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 up.
open and shut. Very good. The baby on the bus go.
Yeah, yeah, yeah.
The mommy on the bus go.
The daddy on the bus go. ओ छान छान छान. येतो का तुम्हाला असं म्हणता? व्हील्स ऑन the bus, त्याला जे काही म्हणलं ते बरोबर आठवतं. आपण फक्त म्हणायचं हो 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 हो, त्याला सगळं आठवतं.
Yeah, yeah, yeah.
आपण जे काही म्हणाल ते बरोबर आठवतो तो. बाकी तुम्ही काय म्हणताय?
Go, go.
आमच्या दादाचं तर चालूच असतं, पण तुमचं काय म्हणताय? छोटूचं नाव का? ध्रुवीत आहे, ध्रुवीत. त्याला सगळेजण लाडू किंवा दादा म्हणतात. तुम्ही कुठून आहात?
Mama.
कुठून बघताय आमच्या दादाला? सगळीकडे वातावरण म्हणजे आत्ताच आमच्याकडे पाऊस पडून गेलाय. तुमच्याकडे पाऊस आहे का? हो. Thank you thank you thank you. Baramati, okay okay okay. हा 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 आमच्या दादूची भाषा कळली तर कमेंट करून सांग. आमच्या दादूची भाषा जर कळली तर कमेंट करून सांगा तो काय बोलतोय. हो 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 हो. सगळ्यांना हाय कर दादा. हाय. चला चला चला. कळली का आमच्या दादूची भाषा तुम्हाला? त्याच्यासोबत बोलणं म्हणजे आय. आम्ही अहमदनगर. असं असं बस, असं बस. हा मांडी घाला दादू, असं लागल ना बाळा. हॅलो हॅलो. हो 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 हो. हॅलो. सगळ्यांना बाय करा. सगळेजण तब्येतीची काळजी घ्या.
Bye. Bye, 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 bye.
हो हो.
Bye.
चला, सगळेजण तब्येतीची काळजी घ्या. बाय सगळ्यांना.